नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा जानेवारी. मित्रांनो, अकरा जानेवारीपासून पावसाचा अंदाज. मित्रांनो, अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्या राज्यातील पावसाच्या अंदाजाबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रासोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, हवामान विभागाच्या अंदाजानुसार अकरा ते पंधरा जानेवारी दरम्यान महाराष्ट्रातील काही भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विशेषतः मध्ये विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, विदर्भातील वरील जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची स्थिती निर्माण होऊ शकते. शेतकऱ्यांसाठी मित्रांनो सल्ला असा आहे की शेतकरी बांधवांनी आपले पिकाचे आणि धान्याचे योग्य संरक्षण करावे. फळबागा फळबागामध्ये आवश्यक ती उपाययोजना करा आणि हवामान तज्ज्ञांच्या ताजा अंदाजावर लक्ष नक्की ठेवा. गारपिटीची शक्यता असलेल्या भागात विशेष काळजी घ्यावी. तर हा मित्रांनो अकरा जानेवारीपासून राज्यातील पावसाचा अंदाज होता. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि हवामानाशी संबंधित अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.